जरा ऐकून घ्या आवाज कमी माझा आवाज असते म्हण चल माईक विदाऊट माईक पण असाच आवाज आहे परत एकदा घ्यायचं घ्यायचा का तरी शांत अरे माझा डान्स थांबलाय रे तुम्ही ओरडू शकता एवढंही टाका गुंग <laughs> बर कसं वाटतं कार्यक्रम तुम्हाला सगळ्यांनाही कार्यक्रम आवडत असेल अशी मी अपेक्षा करते आणि इथं जमलेले सगळे मान्यवर असतील रसिक अपेक्षक असतील त्यांनी इथं सर्वांनी मला बोलवलं आहे आणि तुमचं मनोरंजन करणं हे माझं काम आहे आणि ते मी करत राहील तीन तासांचा आपला हा सगळा कार्यक्रम तो पुरेपूर पुरे पार पाडेल आता तुमचं आवडीचं गाणं घेऊ घ्यायचं बापून जण बापूंचा डायलॉग झाला पाहिजे सांगा मला काय बापूंचा डायलॉग काय झाडी काय काय हॉटेल सगळे एकदा ओके चला कार्यक्रम पण एकदा ओके तुम्ही म्हटला यांच्या आवडीचं गाणं काय आमच्या या भागाला मानदेशाला बैलगाडीचं प्रचंड वेळ आहे बरोबर <laughs> घाटातली बारी आणि बैलगाडीची स्वारी झाल्याशिवाय शिवाय व्यासपीठ पुरं होत नाही त्यामुळे झाले पाहिजे ना <laughs> कारण या महाराष्ट्राला परंपरा कशाची आहे यांच्या तलवारीची आहे पंढरीच्या वारीची आहे लाल मातीच्या कुस्तीची आहे घाटातल्या बारीची आहे म्हणूनच ते बैलगाडीचं गाणं सुद्धा झालं पाहिजे आता लगेच घ्यायचं बैलगाडे गाण्याने आपण शेवट करतो कधीही कार्यक्रमाचा जर तुम्ही आता म्हणत असाल तर मी आताही घ्यायला तयार घ्यायचं का बरोबर घ्यायचं काय शेवटी घ्यायचं शेवटी घ्यायचं म्हणतो शेवटी घ्यायचं का शेवड़ी गेचा। शेवड़ी गेचा। शेवड़ी गेचा। आता घ्यायचं आता पण घ्यायचं आणि शेवट पण घ्यायचं सगळ्यात बर शेवटी कोणाकोणा घ्यायचा तोरकर शेअर घ्यायचा अजून